शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या पावसाचा जोर काही ठिकाणी ओसरला असला तरी काही भागांना आजही मुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. आज सत्तावीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. पुढील चोवीस तास आपल्या भागातील हवामान कसे असेल याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी मोठ्या हवामान प्रणालीबद्दल बोलायचं झालं तर जे तीव्र कमी दाबाचे क्षेत्र डिप्रेशन होतं त्याची तीव्रता आता कमी झाली आहे. ही प्रणाली आता मध्य प्रदेशच्या उत्तर भागाकडे सरकली आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टाही उत्तरेकडेच असल्यामुळे राज्यातील एकूण पावसाचा जोर आज थोडा कमी होण्याचा अंदाज आहे. तरीही सकाळच्या सॅटेलाईट इमेजिंगनुसार राज्याच्या काही भागांमध्ये पावसाची हजेरी कायम आहे. विशेषतः खानदेश पट्ट्यात म्हणजेच नाशिकपासून धुळे, नंदुरबार आणि जळगावपर्यंत पावसाचे ढग सक्रिय आहेत. विदर्भाच्या उत्तरेकडील भागांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. घाटमाथ्यावरही पावसाची उपस्थिती आहे. एक दिलासादायक बाब म्हणजे मराठवाडा विभागात मात्र पावसाचा जोर आता हळूहळू ओसरत असून काही ठिकाणी सूर्यप्रकाशही दिसू लागला आहे. आता पाहूयात पुढील चोवीस तासांसाठीचा सविस्तर अंदाज. सर्वात महत्त्वाचा इशारा आहे तो घाटमाथ्यासाठी. नाशिक घाट, अहमदनगर घाट, पुणे घाट आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात तसेच या घाटांना लागून असलेल्या रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघरच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. किनारपट्टीच्या इतर भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. घाटमाथ्याच्या पूर्वेकडील भागांमध्येही काही वेळासाठी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बरसतील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. राज्याच्या उर्वरित भागांचा विचार केल्यास संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा मध्यापासून पूर्वेकडील भाग आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी असेल. या भागांमध्ये अधूनमधून क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. यातही विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे जसे की बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता थोडी जास्त आहे. मात्र जसे जसे आपण दक्षिणेकडे जाऊ तशी पावसाची तीव्रता आणि व्याप्ती दोन्ही कमी होताना दिसेल. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.